क्रीडा महाकुंभ राज्यस्तरीय स्पर्धा दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस ते नऊ मार्च दोन हजार पंचवीसला नाशिक येथे संपन्न झाली आणि त्यामध्ये नागपूर विभागाला मिळालेले मेडल्स व चषक आणि त्यानंतर स्वतः नागपूर विभागाचे सहसंचालक माननीय किरण मोडगरे साहेब, उपसंचालक श्री हेमंत आवारे साहेब, सहाय्यक संचालिका कुमले मॅडम, चवाळे मॅडम ह्या स्वतः जातीने हजर होत्या आणि एकच जल्लोष मुलांनी केला. सर्वांचं औक्षण करून स्वतः मोडगरे साहेब विद्यार्थ्यांना पेढे भरवत आणि विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यासाठी सर्व अधिकारी, प्रत्येक जे विजयी समूह आहे त्यातील अधिकारी, संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर येथील उपसंचालिका सौ श्वेता कुलकर्णी मॅडम जातीने हजर होत्या आणि सर्व जे विजयी समूह आहे त्यांचे स्वागत करण्यासाठी सर्व अधिकारी एकत्र होते, त्यांची व्यवस्थित काळजी करण्यासाठी आणि त्यांचे कौतुक करण्यासाठी. एकच जल्लोष मुलांचा आणि संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूरच्या प्रांगणात ही स्वागत समारोह आणि त्यानंतर स्वतः नागपूर विभागाचे सहसंचालक यावेळी उपस्थित होते. मुलांच्या सोयीसाठी मुलांसोबत, प्रशिक्षणार्थ्यांसोबत, खेळाडूंसोबत काळजी घ्यायला संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थाच्या उपप्राचार्या सौ पंडिले मॅडम मुलांसोबत नाशिकला उपस्थित होत्या. सोबतच प्राचार्य कावळकर साहेब, त्यानंतर बेजलवार साहेब आणि डहाट मॅडम, सोबत किरपाल सर आणि गावंडे सर आणि जे समूह होते त्यांचे प्रशिक्षकसुद्धा यावेळी स्वतः जातीने नाशिक इथे गेले मुलांची काळजी घेण्यासाठी, मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी. तर मुलांनी, प्रशिक्षणार्थ्यांनी I T आयमध्ये हे पारंपरिक क्रीडा महाकुंभ राज्यस्तरीय स्पर्धा नाशिक येथे संपन्न झाली आणि नागपूर विभागाने मेडल्स आणि चषक जिंकून आणले. हा प्रसंग आपण बघतोय, अत्यंत आनंदाचा क्षण आणि अत्यंत हर्षोल्लासात स्वतः जातीने नागपूर गर्ल्स I T आयचे प्राचार्य कुंड साहेब, हजर आहेत. अनेक प्राचार्य आपल्या चमूचे कौतुक करण्यासाठी या प्रसंगी उपस्थित झाले. राऊत साहेब असतील, पिसे मॅडम असतील, भोयर साहेब असतील, असे आणखी विविध शासकीय I T आयचे प्राचार्य या प्रसंगी उपस्थित होते. एकच जल्लोष प्रशिक्षणार्थ्यांनी केला. मोडगरे साहेब स्वतः प्रशिक्षणार्थ्यांना, विजयी चमूंना स्वतःच्या हाताने पेढे भरवत आहेत आणि चवाळे मॅडम असतील, आवारे साहेब असतील, कुलकर्णी मॅडम असतील, स्वतः मुलांना पेढे भरवून त्यांचे कौतुक करत आहेत. या प्रसंगी कावडकर साहेब, बेजलवार साहेब, Khandile madam, Dahat madam, Kirpal sir, Gawande sir हे मुलांच्या सोबत सोबत होते. आणि आणखी जे विविध I T आयचे प्रशिक्षक आहेत खेळाचे, ते सुद्धा या प्रसंगी हजर होते. तर फर्स्ट विनर विजेता संघ मुली ह्या I T I मोहाडीच्या कबड्डीमध्ये सांघिक क्षेत्रात त्यांनी विजेता पदक मिळवलेलं आहे नागपूर विभागासाठी. आणि ladies I T I Bhandara क्रिकेटमध्ये सांघिक विजेतापद मिळवलेलं आहे. रनरअप विजेता संघ हा मुलींचा I T I Warora खो खोमध्ये सांघिक खेळामध्ये, ladies I T I Nagpur हे व्हॉलीबॉल सांघिक खेळामध्ये रनरअप म्हणजेच उपविजेता संघ आहे. त्यानंतर वैयक्तिक गेममध्ये सुद्धा Kajal Shankar Bharre I T I Wadsa ही शंभर मीटर दौड स्पर्धेमध्ये, रनिंग स्पर्धेमध्ये तिने पारितोषिक मिळवलेलं आहे. त्यानंतर गायत्री मनोहर वाडगुरे I T I ब्रह्मपुरीची he high jump उंच उडी त्यामध्ये वैयक्तिक तिने पदक मिळवलेलं आहे. मुलांमध्ये सुद्धा रनरअप उपविजेता संघ बाई सेकंड हे Rishabh Ravichandra Sakarwade I T I Bhandara कॅरममध्ये वैयक्तिक पद मिळ पदक मिळवलेलं आहे. त्यानंतर I T I Rajura हा कबड्डी संघामध्ये सुद्धा पदक मिळवलेला आहे. त्यानंतर Sumit Indal Patle I T I Tiroda रनिंगमध्ये शंभर मीटर आणि चारशे मीटरमध्ये वैयक्तिकमध्ये पदक मिळवलेलं आहे. गौरव अनिल आत्राम हा I T I पोंभुर्णाचा प्रशिक्षणार्थी उंच उडीमध्ये याने पदक मिळवलेलं आहे. Saurabh Kailas Tumsare I T I Tumsar यांनी लॉंग जंपमध्ये तिसरा वैयक्तिक बक्षीस मिळवलेलं आहे. अशा पद्धतीनं नागपूर विभागासाठी या प्रशिक्षणार्थ्यांनी बक्षीस जिंकून आणले आणि त्यांचे कौतुक करण्यासाठी नागपूर विभागाचे सहसंचालक श्री किरण मुडगरे साहेब, उपसंचालक श्री हेमंत आवारे साहेब, उपस उपसंचालिका सौ कुलकर्णी मॅडम, त्यानंतर चवाळे मॅडम, कुंबळे मॅडम, प्राचार्य, उपप्राचार्य शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूरचे प्रमोद ठाकरे साहेब हे जातीने उपस्थित होते. एकच जल्लोष यावेळी संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांच्या आवारात झाला. कोण साहेबाच्या I T आयने सुद्धा व्हॉलीबॉल या क्रीडा प्रकारामध्ये उपविजेता मिळवलेला आहे. मोरगरे साहेब प्रशिक्षणार्थ्यांचे कौतुक करण्यासाठी स्वतः वैयक्तिक हजर राहून पोरांना, प्रशिक्षणार्थ्यांना, विजयी खेळाडूंना पेढे भरवत आहेत आणि या प्रसंगी एकच आनंदाचं वातावरण हे झालेलं आहे. प्रत्येक विजयी संघाची काळजी घेण्यासाठी नागपूर विभागातील प्राचार्य जातीने उपस्थित आहेत आणि पुढे सुद्धा दरवर्षी असेच प्रकारचे पारंपरिक क्रीडा प्रकार होतील तेव्हा सर्वांनी यामध्ये सहभाग घेण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी सर्व अधिकारी आलेले आहेत. कावडकर साहेबांचे अभिनंदन करताना मोरवर साहेब आणि सोबतच पंडिले मॅडमचे सुद्धा अभिनंदन करताना मुलांचा उत्साह, त्यांनी घेतलेली मेहनत आणि नागपूर विभागासाठी हे पदक आणलेले आहे, निश्चितच कौतुकास पात्र आहे. तर कौशल्य असेल तर कौतुक होईल. या प्रसंगी मुलांमधील जे क्रीडा प्रकारामध्ये जो कौशल्य आहे, स्किल आहे, तो आपल्याला दिसत आहे आणि तो आनंद ओसंडून वाहत आहे. मुलं बॅटद्वारे आपलं आनंद व्यक्त करत असताना
आपल्या ग्रुपवर मागची लिंक.
विजेत्या खेळाडूंसाठी नाश्त्याची आणि लस्सीची सोय विभागीय कार्यालयाकडून करण्यात आली. या प्रसंगी सर्व अधिकारी आणि प्रशिक्षणार्थींनी याचा आस्वाद घेतला आणि त्यानंतर एकच जल्लोष सुरू झाला. घोषणा देऊन सर्व प्रशिक्षणार्थी आपला आनंद व्यक्त करताना.
संत जगनाडे महाराज की.
श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी जय, भवानी. हर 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 हर.